आमदार मकरंद आबा पाटलांचा.
चला चला पुढे चला, चला पुढे चला.
चला चला पुढे चला, पुढे चला, सगळे चालत.
चला पटपट पटपट. खाली काढायचं, खाली खाली या, खाली या, मागे सगळे खाली या, मागे सर मागे थोडे थोडे मागे सर सगळ्यांचे, बस थोडा अजून इकडे सर,
थोडं थोडं मागे मागे.
थोडं थोडं मागे.
एक मिनिट आता तुम्ही जा इकडे.
ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचा, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचा जय ज्योती.
तिकडे गेलो.
थांब थांब थांब, मागव. थांबा जरा, सेटिंग लावू द्या.
बूम पकडताय ना?
मोहित एक मोहित सुरुवात कर.
बाकीचे थांबा की म्हणजे त्यांना
ए मोहित विचार.
आबा, आज तुम्ही मंत्रीपद
बाकी जरा शांतता राहू.
नमस्कार.
आबा, आज तुम्ही कॅबिनेट मंत्रीपद जे मदत आणि पुनर्वसन खातं आहे त्याचे तुम्ही मंत्रीपद घेऊन आज सातारा जिल्ह्यात तुमचं आगमन झालंय, तर काय सांगाल तुम्ही?
गेले 4 टर्म या वाई विधानसभा मतदारसंघामधील लोकांनी मला निवडून दिलेलं आहे आणि यावेळेला निवडून देत असताना लोकांची खूप मोठी अपेक्षा होती की काही करून आपल्या मतदारसंघाला माझ्या रूपानं मंत्रिपद मिळावं आणि महायुती सरकारच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे नेते आणि उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा, दुसरे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या महायुती सरकारनं ही मंत्रिपदावर मला काम करण्याची संधी दिलेली आहे. निश्चितपणानं हा या मतदारसंघाच्या दृष्टीनं, या जिल्ह्याच्या दृष्टीनं खूप आनंदाचा क्षण आहे असं म्हणलं तर काही वावगं होणार नाही.
आमदार साहेब, खंडाळा तालुक्याने तुमच्यावर मतदान रूपी विशेष प्रेम नेहमीच दाखवले. आता खंडाळा तालुक्याचे प्रलंबित 14 गावांचा पाणी प्रश्न, त्याचप्रमाणे नायगाव मांढरदेवी व खंडाळा कोरेगाव रस्ता याबाबत काय सांगाल?
मुळामध्ये आता जो देवघरचा प्रकल्प आहे, मेन कॅनॉलची कामं सुरू झालेली आपण सगळेजण बघताय. 3 उपसा सिंचन योजनांची कामं आता टेंडर मंजुरीच्या अंतिम क्षणी, म्हणजे मंजुरीच्या अंतिम क्षणी ती त्या ठिकाणी फाईल आहेत. लवकरच त्या उपसा सिंचन योजनांना मान्यता मिळेल आणि लवकरात लवकर या देवघरच्या तिन्ही उपसा सिंचन योजनांची कामं सुरू त्या ठिकाणी होतील. देवघरचे जे उर्वरित शिल्लक पाणी आहे या तालुक्याच्या वाट्याचं, त्या शिल्लक पाण्यामधून जी खंडाळ्याच्या उर्वरित 14 गावांची मागणी आहे ती सुद्धा मागणी भविष्यामध्ये निश्चितपणानं पूर्णत्वाला जाईल, हा विश्वास या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्याला देतो. मांढरदेव रस्ता असेल, गेले कित्येक वर्षाचा हा प्रश्न आहे, लवकरात लवकर तोही मांढरदेव रस्ता, म्हणजे मांढरदेव रस्ता आहेच, त्याच्याबरोबर तिन्ही तालुक्यांना बाहेरच्या तालुक्यांना असणाऱ्या कनेक्टिव्हिटी असणारे रस्ते हे सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मार्गी लावावे लागतील.
आज जिल्ह्यामध्ये कोयना, उरमोडी, धूम असे कनेर धरणं आहेत आणि नवीन छोटे बंद म्हणजे धरणे सुद्धा झालेले आहेत, प्रकल्प आहेत.
प्रकल्प
तर पुनर्वसनाचे प्रश्न अत्यंत बिकट आहेत. वारंवार जे आपले धरणग्रस्त आहेत त्यांना जे जिल्हाधिकारी कार्यालय किंवा पुनर्वसन कार्यालय किंवा लोकप्रतिनिधी असतील, तुमच्याकडे सुद्धा बरेच वेळा लोक आलेले आहेत पुनर्वसनाचे प्रश्न सोडवण्यासाठी, तर काय तुमचं पुढचं विजन काय असणार आहे याबाबत?
मुळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कोयनेसारखं एक मोठं धरण या जिल्ह्यामध्ये जवळपास 60-65 वर्षापूर्वी बांधलं गेलं.
त्याच्यानंतर वीरचं धरणसुद्धा हे जवळपास आता 70-75 वर्ष वीरच्या धरणाला झाली. म्हणजे हे ह्या दोन धरणाची नावं मी का घेतोय, तर हे जुने प्रकल्प आहेत.
हां,
या प्रकल्पांचे अद्यापही प्रश्न काही प्रलंबित आहेत. त्याच्यानंतर मग झालेले धोम असेल, त्याच्यानंतर झालेलं कन्हेर असेल, त्याच्यानंतर झालेलं उरमोडी असेल, त्याच्यानंतर झालेलं बलकवडीचा काही एवढा प्रश्न नाही, छोटेसे प्रश्न आहेत बलकवडीचे. अन्य जे काही या जिल्ह्यामध्ये प्रत्येक व्हॅलीमध्ये धरणं आहेत आणि प्रत्येक धरणाच्या प्रकल्पग्रस्तांचे काही प्रश्न प्रलंबित आहेत. निश्चितपणानं या खात्याच्या माध्यमातून या प्रश्नांना भविष्यामध्ये न्याय देण्याची भूमिका ही मी निश्चितपणाने घेईन.
राज्याचं विजन काय असेल तुम्ही मंत्री म्हणून?
नाही, राज्याचं विजन म्हणजे हे खातंच मुळामध्ये तसं मोठं खातं आहे.
हो,
आता या राज्यामध्ये अनेक धरणं आहेत. या धरणांचे असणारे प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न हे त्या ठिकाणी प्राधान्यानं सोडवावे लागतील. अन्य या विभागाच्या अनुषंगानं असणारी जी कामं आहेत ही कामंसुद्धा भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मार्गी लावावी लागतील. सुदैवानं या कामाचा मला पूर्वीचा अनुभव आहे, त्यामुळे त्याचा लाभ मला या मंत्रिपदाच्या माध्यमातून किंवा या राज्यातील सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी या खात्याच्या माध्यमातून लाभ देता येईल याचा विश्वास आहे.
आमदार साहेब,
निवडणुकीमध्ये आपल्याला म्हणजे आपल्या घराण्यामध्ये 4-4 पदं येत असे एक हिनवलं जायचं किंवा तुमच्यावरती आरोप ॲलिगेशन केलं जायचं, पण आता हे कॅबिनेट मंत्रीपद मिळाल्यानंतर तुम्ही एक चपराक मिळाली काय विरोधकांना?
नाही, चपराक कॅबिनेट मंत्रिपदापेक्षा जी विधानसभेची निवडणूक झाली या निवडणुकीमध्येच विरोधकांनी मुद्दा हा काढला होता घराणेशाहीचा, आणि मग या तीन तालुक्यातील जनतेनं मताच्या रूपानं म्हणजे गेल्या वेळेच्या निवडणुकीपेक्षा जवळपास 62,000च्या फरकानं मला लोकांनी विजयी केलं. यामध्येच त्याचं उत्तर येतं सगळं.
येत्या 3 तारखेच्या कार्यक्रमात नायगावच्या 100 कोटीच्या विकास आराखड्याबाबत आपण काय प्रयत्नशील आहात का?
मुळामध्ये हा आराखडा माझ्याच प्रयत्नानं मंजूर झालेला आहे. म्हणजे यापूर्वी आमदार मीच होतो आणि हा 100 कोटीचा आराखडा माझ्याच प्रयत्नातून त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. मग भुजबळ साहेब असतील, अजितदादा असतील, आत्ताची नेते मंडळी, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते. त्यामुळे निश्चितपणानं हा आराखडा आमच्या सरकारच्या माध्यमातून मान्य झाला आहे आणि आता त्याला निधी आणून हा आराखडा पूर्णत्वाला न्यायचा आणि विकास कामं पूर्ण करायची, एवढाच विषय आहे.
तालुक्यातले जे विरोधक आहेत, म्हणजे पूर्वी आपल्या राष्ट्रवादीमध्येच होते, पण नंतर ते तुमच्या विरोधात सुद्धा उभे राहिले, तर ते पुन्हा जर आपल्या राष्ट्रवादीमध्ये आले किंवा तुमच्या बरोबर आले तर तुम्ही घेणार का त्यांना?
नाही, या विषयावर मी आज काय बोलू शकत नाही. चला.
Thank you.
मकरंद आबा तुम आगे बढ़ो, मकरंद आबा तुम आगे बढ़ो.
सुरेश, ए सुरेश, सुरेश, ये इथे.
बोला की.
आपला फोटो कोण काढणार आहे?
कृष्णा कुठं आहे? कृष्णा कृष्णा.
जरा उभे राहताना साईडला उभे राहा.
मोबाईल मला मागणी
कॅमेरेवाले मागे या जरा, म्हणजे सगळ्यांचा फोटो येईल. या मागे मागे सरका तुम्ही, मागे
मागे घ्या ना,
सगळी या नाही का?
आम्ही तर बसतो
बाहेर घ्या, बाहेर बाहेर.
इकडे बघा, इकडे बघा.
Okay, wait wait wait,
thank you.
इंद्रे हो बसतो.
संदर्भची गाडी बघ, घाटात व्हिडिओ काढायचा. संदर्भ नाही पण ती म्हणते आमची गाडी.
मागं ठेवतो, पुढे गेले आता. आता मला गाडी नाही, इनोवात बसतो, जातो सोमवार.
चालते, मागं फॉर्च्युनर पण आहे, त्याला सनरूफ नाही.
त्याला नाही सनरूफ फॉर्च्युनर.
भैयाच्या जिप्सी.
ती पळत नाही ना, मागं राहते.